ओ भैया, मागं सरा थोडं.
नीलमताई गोऱ्हे वक्तव्य केले, कारवाई व्हावी. शिवसेना, अरे शिवसेना, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, अरे शिवसेना, अरे शिवसेना, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. अरे टायरवाल्या काकूचा, अरे टायरवाल्या काकूचा, अरे नीलम गोरेचा.
युवराज गोमेवाडीकर, माजी उपशहर प्रमुख, पंढरपूर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आज आम्ही या ठिकाणी नीलमताई गोरेंनी जे काय बेताल वक्तव्य केलेलं आहे त्याबद्दल त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही जोडेमारो आंदोलन इथं तहसील कार्यालयाच्या बाहेर केलेलं आहे. आजपर्यंत ह्या नीलम गोरेंनी इतकं धन कमवलेलं आहे. मातोश्रीमध्ये ठिय्या मांडून बसत होत्या. त्यानंतर त्यांनी जे काल काय वक्तव्य केलं की मर्सिडीज गाड्या दोन द्याव्या लागतात, त्यासाठी पदासाठी दोन मर्सिडीज गाड्या तिथं द्याव्या लागतात मातोश्रीवरती. तर असं जर असेल तर नीलमताईंनी आत्तापर्यंत किती गाड्या दिल्या, तर त्याची पावती त्यांनी द्यायला पाहिजे, ज्या काय त्यांनी गाड्या दिलेल्या असतील. आत्तापर्यंत तीन वेळा आमदार आणि दोन वेळा सभापतीपद ह्या गोष्टी मातोश्रीनं त्यांना त्यांचं कर्तव्य शून्य असताना सुद्धा दिलेल्या आहेत. तरीसुद्धा नीलमताई गोरेंनी आता शिंदे गटात खोबरं तिकडं चांगलं ह्या उक्तीप्रमाणे तिकडं गेल्यानंतर त्यांच्या बाजूनं काही ह्यांच्या विरोधात बोलायचं असं हे खपवून घेतलं जाणार नाही. इथून पुढं जर असं बेताल वक्तव्य त्यांनी जर केलं तर पंढरपूर शहर व तालुका शिवसेनेच्या वतीनं ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.